आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खाऱ्या वांग्याची रेसिपी. तर बऱ्याचदा काय होतं, खारं वांगं थोड्याफार पद्धतीने सर्वच जागेवर वेगवेगळं बनवलं जातं. तर आजची जी रेसिपी आहे ती आमच्या घरची रेसिपी आहे. आमच्या घरी जेव्हा आम्ही खरं वांगं बनवतो त्यावेळेस हीच रेसिपी बनवतो. तर नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी घेतलेले आहेत गावरान 10-12 वांगी आणि मिडियम वांगी घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण इथं वांगी चिरून घेऊयात. तर मध्यम आकाराची या पद्धतीने वांगी घेतले ना तर भाजी शिजतात बी आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर मध्यम आकाराची वांगी आम्ही नेहमी ज्यावेळेस वांग्याची भाजी करणार त्याच्यासाठी वापरतो. पण ज्यावेळेस आपल्याला पीस कट करून वांगी बनवायची असते त्यावेळेस थोडी मोठी घेतली तरी चालतात. पण ज्यावेळेस तुम्ही खरं वांग किंवा भरलेलं वांग बनवता ना त्यावेळेस या पद्धतीची वांगी घेतली ना तर खायला खूप टेस्टी लागतात. तर वांगी चिरून पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत खाऱ्या वांग्याचा. तर त्याच्यासाठी तवा गरम करायला गॅसवर ठेवून दिलेला आहे. आधी तव्यावर सर्वात अगोदर आता मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेत आहे. तर इथं थोडेसे मूठभर शेंगदाणे मी तव्यावर टाकून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजत आले की लगेचच आपण इथं तीळ टाकून घेणार आहोत. डायरेक्ट तीळ जर अगोदरच टाकले शेंगदाण्यासोबत तर तीळ पटकन करपतात, म्हणून शेंगदाणे आणि तीळ जर तुम्ही मिक्स भाजत असताल तर शेंगदाणे अगोदर बरेच भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजत आले की नंतर तीळ टाकून घ्यायचे. तर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इथं तीळ घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे आपल्याला हलक्या हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ पटकन अगदी मिनिटभरातच भाजतात. तीळ भाजले की वरी उडायला सुरुवात होतात. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथं तीळ आणि शेंगदाणे छान मस्त लालसर रंगावर भाजलेले आहेत, तर मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर पुढं आता आपल्याला तव्यावर चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं खोबरं टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल जे आपल्या घरातलं खोबरं असतं ते टाकून घ्यायचं. खोबरं देखील हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजत आलं की लगेचच आपण इथं मध्यम आकाराचा एक कांदा लांबसर कट केलेला टाकून घेणार आहोत आणि कांदा देखील आपल्याला हलका लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि सोबतच 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक. आता या सर्व जिन्नस छान एकत्र करून भाजून घ्यायचे आहेत. आणि असं नाही की खोबरं यांच्यासोबत करपतं, कारण कांद्यात वगैरे मॉइश्चर असतं म्हणून खोबऱ्याला काहीच होत नाही. आता कांदा वगैरे आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि कांद्यासोबत डायरेक्ट खोबरं टाकलं तर खोबरं तुमचं व्यवस्थित भाजलं जात नाही. या पद्धतीने मिक्स मसाला आमच्या इथं खाऱ्या वांग्याला बनवला जातो. आता तुम्हाला असं मिक्स खोबरं भाजायचं नसेल तर अगोदर खोबरं भाजलेलं साईडला काढून ठेवलं तरी चालेल. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त कांदा वगैरे हिरवी मिरची आपली भाजून तयार झालेली आहे. या भाजलेल्या जिन्नस आता आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि हलक्या थंड करून घेऊया. हलक्या थंड झाल्यावरच आपल्याला यांना मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर इथं तर मिरची वगैरे जे आहे ते आपलं थंड झालेलं आहे आणि सोबत मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आमची घरचीच आहे. आम्ही ना दारामध्ये किचन गार्डन तयार केले, त्याच्यात साध्या साध्या पालेभाज्या लावलेल्या आहेत, जिथं आम्ही कोथिंबीर मेथीची भाजी वगैरे लावलेली आहे. तर कोथिंबीर थोडी बारीक होती म्हणून डायरेक्टच मी उपटून घेतलेली आहे आणि कोथिंबीर उपटून छोटी होती म्हणून स्वच्छ धुवून मुळासकटच घेतलेली आहे. तर मी अगोदर शेंगदाणे आणि तिळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत आणि आता जे आपण मसाला मिरच्या वगैरे भाजून घेतल्या होत्या ते मिक्सरमध्ये टाकला आणि मूठभर जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकून घेतली. आणि गावरान कोथिंबीर असल्यामुळे छोटी कोथिंबीरीची जी खुशबू बी इतकी भारी येते ना, एकच नंबर. आणि त्याची मुळासकट टाकल्यावर तर भाजीला आणखीनच भारी टेस्ट येते. आणि इथं मसाला मी थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर वाटून घेतलेलं वाटण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण जे शेंगदाणे आणि तिळ काढून घेतले होते ते देखील त्या वाटणात टाकून घ्यायचे आहे. सोबतच आता आपण याच्यात थोडेसे मसाले ॲड करणार आहोत, जिथं मी 2 चमचे धना पावडर घालून घेत आहे. आणि तुमच्या इथं बऱ्याचदा काय होतं, खऱ्या वांग्याला धने तव्यावर भाजून घातले जातात. तुमच्याकडे घालत असला तर टाकले तरी चालतील, पण आमच्याकडची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. 2 चमचे धना पावडर, थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आणि इथं माझ्याकडं सावजी मसाला आहे, सावजी गरम मसाला म्हणजे सावजी मटन चिकन मसाला येतो ना, त्यातलाच गरम मसाला आहे जो नागपूरच्या तिकडं खूप फेमस आहे. तर आमच्या घरी सावजी मसाला असतो, तर तो मसाला मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर काळं तिखट वापरलं तरी चालन थोडंसं. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर, कारण मिरच्या थोड्याशा कमी घातलेल्या आहेत म्हणून थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. आणि खरं वांगं नॉर्मलच तिखट असतं, खूप जास्त तिखट नसतं म्हणून मिरच्याही कमी टाकलेल्या आहेत आणि लाल मिरचीही थोडीशीच टाकलेली आहे. आता या सर्व जिन्नस छान मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या आणि एकजीव मसाला झालेला आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मस्त चोपू चोपू मसाला वांग्यात भरून घ्यायचा. याच पद्धतीने सर्व वांगे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर इथं सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल छान कडक गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की लगेचच आपण चमचाभर जिरे टाकून घेणार आहोत आणि जिऱ्याची छान फोडणी द्यायची. जिऱ्याची फोडणी बसली की जे मसाले आपण जे वांगे आपण मसाल्याने भरून ठेवले होते ते वांगे कढाईत टाकायचे आणि छान मिडियम गॅसवर 1-2 मिनिट तेलात वांगी परतून घ्यायची. वांगी परतून झाली की जो मसाला उरलेला होता तो मसालाही इथं वांग्यासोबत टाकून घ्यायचा. परत मसाला देखील वांग्यासोबत थोडासा गरम करून घ्यायचा आणि आता इथं पाणी ॲड करायचं आहे. भाजी सरबरीत बनवायची म्हणून पाणी खूप जास्त टाकणार नाही. तुम्हाला भाजी कशी हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. तर इथं मी मध्यम आकाराचा 1.5 ग्लास पाणी टाकलेला आहे आणि आता आपण गॅसला मध्यम ठेवणार आहोत आणि मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. डायरेक्ट भाजीवर ताट ठेवून द्यायचं आणि ताट ठेवून छान 5-7 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. 5-7 मिनिट होऊस तर तुम्हाला बिलकुल भाजीला हात लावायचा नाही. 5-7 मिनिटांनी ताट काढायचं आणि ताट काढून परत वांगी उलत पुलत करून घ्यायची, म्हणजे खालची वांगी वरतून आणि वरची वांगी खालून असं अंग त्यांचं चेंज करायचं, म्हणजे वांगी सर्व बाजूने शिजतात. परत झाकण ठेवून 5-7 मिनिट भाजी शिजवायची. अशी 10-15 मिनिटात वांगी मस्त मौसूद शिजलेली असतील. तुम्ही पाहू शकता मस्त वांग शिजले आहे. आता या स्टेजला ताट साईडला ठेवायचं, गॅस पूर्ण कमी करायचा आणि 5 मिनिट भाजी रशी उतरण्यासाठी ठेवायची. तर मस्त भाजीला तेल सुटायला सुरुवात होती. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीवर मस्त तेल आलेलं आहे आणि इथं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आता वांग्यावर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरम गरम वांग खाण्यासाठी ताटात वाढून घ्यायचं. तुम्हाला या खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आज मी तुमच्यासोबत डाळ वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी इथं घेतलेले आहेत 5-7 वांगी, गावरान वांगे आहेत. वांगे मध्यम आकाराच्या पीसेसमध्ये लांबसर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला वांग आडवं कट करून घ्यायचं असेल तरी बी चालेल. तर इथं वांगे कट करून घेतल्यानंतर वांगे स्वच्छ, तर इथं मी वांगे कट करून स्वच्छ 2 पाण्याने वांगे धुवून घेतलेले आहेत. वांगे चिरले की लगेचच पाणी वांग्यात टाकायचं, नाहीतर वांगी काळी पडतात. तर आता आपण घेऊयात भाजी फोडणीला घालायला. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि सोबतच 5-7 लसणाच्या बारीकसर कट केलेल्या पाकळ्या. आता ही फोडणी छान लालसर रंगावर आली की लगेच मध्यम आकाराचे 2 बारीकसर कट केलेले कांदे टाकून छान 2 मिनिट परतून घ्यायचे.
सोबतच जी वांगी आपण कट केलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आणि 2-3 मिनिट छान वांगी तेलामध्ये परतून घ्यायची. वांगी परतून झाली की लगेचच आता आपण याच्यात पावडर मसाले ॲड करणार आहोत. आता डाळ वांग बनवत आहोत तर साधे साधेच मसाले इथं आपल्याला टाकायचे आहेत. आणि डाळ वांग म्हटलं तर स्पेशल याच्यात आपल्याला डाळ ॲड करायची, ती म्हणजे इथं मी टाकणार आहे हरभऱ्याची डाळ. आणि जी हरभऱ्याची डाळ आपल्याला भाजीला वापरायची ती ना अर्धा घंटा तुम्हाला गरम पाण्यात भिजत ठेवायची. आणि इथं मी आता लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि मी इथं अर्धा घंटा गरम पाण्यात डाळ हरभऱ्याची भिजत ठेवलेली होती. 4 चमचे हरभरा डाळ मी भिजत घातलेली होती, ती डाळ इथं टाकून घेतलेली आहे. मसाले बस वांग्यासंग मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच पाणी टाकायचं. खूप वेळ असे परतून घ्यायचे नाही, नाहीतर लगेचच करपट करपट भाजीला वास लागतो. पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथं अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं. तर आता आपण 2-3 चमचे भाजीमध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. भाजीला छान उकळी फुटून द्यायची आणि नंतरच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. आता गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर आरामशीर भाजी 10-15 मिनिट शिजून द्यायची, म्हणजे डाळ वगैरे त्यातली व्यवस्थित शिजते. आणि इथं तुमचं 15 मिनिटानंतर या पद्धतीने वांग्याची भाजी शिजलेली असेल. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. ही वांग्याची भाजी भाकरी, चपाती, भात तुम्हाला ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खायला एकच नंबर लागते. आणि तुम्हाला आजची वांग्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका.
सकाळच्या घाई गडबडीत आणि खायला देखील तितकीच टेस्टी झटपट तयार होणारी ऑफिसच्या टिफिनसाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मस्त अशी वांग्याची भाजी. बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला एकच नंबर लागते. आणि सकाळी खूप घाई गडबड असते आपल्या पाठीमागं आणि टिफिन बनवायचे असतात ऑफिसचे, आणि त्यावेळेस असं वाटतं की झटपट कोणती भाजी तयार होईल. एकदम 10 मिनिटात तयार होणारी ही वांग्याची भाजी आहे आणि खायला एकच नंबर लागते. चला मग आजच्या वांग्याच्या भाजीची रेसिपी पाहून घेऊ. नमस्कार. आता सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहेत वांगी आणि तुम्ही पाहू शकता एकदम फ्रेश आणि कवळे वांगे आहेत. आणि हे आमच्या किचन गार्डनमधले वांगे आहेत. अर्धा किलोच्या आसपास वांगे निघले होते. तर मी म्हणलं आज ऑफिसला आणि शाळेला मुलांना वांग्याचीच भाजी टिफिनला बनवावी म्हणून मी आज हे सर्व वांगे तोडून घेतले. तर आमचे वांगे खूप छान आहेत, फ्रेश आहेत आणि गावरान आहेत. तुम्ही पाहू शकता वरून देखील कलर वगैरे किती भारी आलेला आहे आणि किडके वगैरे बिलकुलच नाहीत. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही हे माळवं उगवलेलं आहे. असं खत वगैरे काहीच टाकलं नाही, गांडूळ खत टाकून हे भाजीपाला आम्ही तयार केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आमचे वांगे आहेत, गावरान वांगे आहेत. आता मधोमध मी इथं सर्व वांगे चिरून घेत आहेत. सर्व वांगे माझे चिरून झालेले आहेत. तर आता भाजीची पुढची प्रोसेस करून घेऊया. एक मोठी वाटी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीकसर कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये हा शेंगदाण्याचा कुट्टा फिरून घ्यायचा. नंतर एक मोठा चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घ्यायची. 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ही आबडधोबड पेस्ट केलेली आहे. आता 2 चमचे धना पावडर, 2 चमचे मीडियम साईजचे छोटे 2 चमचे लाल तिखट, एक मोठा चमचा गरम मसाला, सोबतच इथं थोडीशी हळद पावडर आणि मी गरम मसाला खानदेशी मटण मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे खानदेशी मटण मसाला नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि नंतर ह्या सर्व जिन्नस छान एकजीव करून घेतल्या. हाताने मसाले वगैरे छान मिक्स करून घेतले. तर मसाले मिक्स केल्यानंतर लगेचच आता आपण जे वांगे चिरून ठेवलेले होते त्या चिरून ठेवलेल्या वांग्यामध्ये हे मसाले आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्याला वांग्यासाठी मसाला तयार झालेला आहे. तर आता एक एक वांग घ्यायचं आणि वांग्यामध्ये जेवढा मसाला बसेल तेवढा हा मसाला भरून घ्यायचा. तर मी सर्व वांग्यामध्ये याच पद्धतीने मसाले भरून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त, कारण वांगे धुतलेले आहेत आणि पाण्यातूनच एक एक वांग काढून मी इथं मसाला भरत आहे. आणि पाण्याच्या बाहेर जर तुम्ही 2 मिनटं 5 मिनटं वांगी ठेवली की लगेच वांगी काळी पडतात, म्हणून चिरून घेतल्या वांगे पाण्यात ठेवायची. आणि ना वांगी पाण्यातून काढीत आहे म्हणून हा कोरडा मसाला छान वांग्यामध्ये गेल्यानंतर ओलसर होत आहे आणि छान वांग्यामध्ये व्यवस्थित बसत आहे. जर एकदम तुम्ही वांगे पहिलेच काय म्हणतात पहिले धुवून पुसून कट करून घेतले ना तर ह्या मसाल्यावर थोडासा पाण्याचा शिपका द्या आणि ओलसर करून नंतर इथं हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्या. आता मी डायरेक्ट पाण्यातून वांगे काढून मसाला भरत आहे, तर पाणी लागलेलं आहे ऑलरेडी वांग्याला, म्हणून मसाला व्यवस्थितरित्या छान वांग्यामध्ये बसत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मी सर्व वांगे मसाल्याने भरून घेतलेले आहेत. आणि आता जो उरलेला मसाला आहे तो देखील आपल्याला भाजीला वापरायचा आहे, तो तसाच ठेवायचा. तर तुम्ही पाहू शकता सर्व वांगे भरून झालेले आहेत. आता कढाईमध्ये तेल गरम करायला टाकून घ्यायचं. आता तेल तुम्हाला भाजीला किती वापरायचे तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त टाकून घेऊ शकता.
तेल गरम झालं की लगेचच कढाईमध्ये जिरे टाकून तेलामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जे वांगे भरून ठेवले होते ते एक एक करून वांगे तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर सर्व वांगी मी इथं कढाईमध्ये टाकून दिलेले आहेत. आता सध्या वांग्याला एवढं काही तुम्हाला हलवायची डुलवायची गरज नाही, बिलकुलच नाही. जसे वांगे टाकले तसेच वांगे कढाईमध्ये ठेवून द्यायचे. आता जे ताटामध्ये मसाला उरलेला होता ना, त्याच मसाल्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी घालून ते पाणी कढाईमध्ये ओतून घ्यायचं. तर सर्व ताट व्यवस्थित धुवून टाकून घ्यायचं. मध्यम आकाराचा एक ग्लास इथं भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं. त्याच ताटामध्ये पाणी टाकून स्वच्छ ताट धुवून मसाले वगैरे वांग्यामध्ये टाकून घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर आता गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर लो टू मिडियम गॅसवर भाजी ठेवायची आणि वरतून ताट झाकून ठेवायचं. आता 10 मिनिट बिलकुल भाजीला हालडुल करायची नाही. छान लो टू मिडियम गॅसवर ही भाजी 10 मिनिट शिजून घ्यायची. 10 मिनिटानंतर या पद्धतीने भाजी उकळायला सुरुवात होते. 1 मिनिट झाल्यानंतर तुम्हाला उकळी दाखवली होती. 10 मिनिटानंतर असं ताट काढून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता छान वांगी शिजलेली आहेत. तर आता फक्त एक वेळेस परत वांग्याची जागा चेंज करायची, खालचे वांगे वरी, वरचे वांगे खाली. परत गॅस पूर्ण कमी करायचा, परत ताट ठेवून घ्यायचं आणि जोपर्यंत भाजी होत होती आज तोपर्यंत मी साईडला बाजरीच्या भाकरी करून घेत होते. तर परत 10 मिनटं ताट ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता पूर्ण ही भाजी मी इथं 20 मिनटं शिजून घेतलेली आहे आणि 20 मिनटात मस्त सरभरीत अशी इथं ही वांग्याची भाजी तयार होते. तर आता गॅस मस्त बंद करायचा आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरमागरम भरलेल्या वांग्याची किंवा सरभरीत वांग्याची भाजी तुम्हाला खायला तयार होईल. टिफिनसाठी परफेक्ट रेसिपी आहे. आमच्या घरी वांग्याच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी सगळ्यांनाच आवडते, म्हणून आज टिफिनला देखील मी बाजरीच्याच भाकरी बनवलेल्या होत्या. तर इथं मस्त अशी झटपट तयार होणारी अगदी 20 मिनिटात ही वांग्याची भाजी तयार होते आणि भरलेल्या वांग्यालाही मागं सारील अशी ही वांग्याची भाजी खाण्यासाठी लागते आणि टिफिनसाठी तर परफेक्ट रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही इझिली ही भाजी बनवू शकता. रेसिपी
आज मी तुमच्यासोबत एकदम झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं वांग्याचं भरीत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं मध्यम आकाराचे 5 वांगी घेतलेले आहेत. वांग्याला आपल्याला उलत पुलत करून छान वांगी गॅसवर भाजून घ्यायची आहेत. आता गॅसवरचं भरीत आणि चुलीवरच्या भरितामध्ये खूप जास्त फरक लागतो, पण आता इथं कुठं चूल आणायची नाही का, तर गॅसवरच मी भरीत बनवलं होतं. तर
वांग्याला कट मारून वांगे आधी धुतले, मग सुके केले, पुसून घेतले, नंतर कट मारले आणि वरून थोडा थोडा तेलाचा हात पुसून घेतला आहे. म्हणजे ज्यावेळेस वांगी भाजून होतात ना त्यावेळेस त्याच्यावरचे जे छिलके असतात ना ते पटकन निघतात, म्हणून थोडंसं तेलाचा हात पुसला म्हणजे वांग्याचं भरीत करायला इझी होतं. तर इथं छान असे माझे वांगे भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त कलर वांग्याचा चेंज झालेला आहे. सगळीकडून चारी बाजूने वांगे आपले छान भाजलेले आहेत. वांगे सर्व 5 होते, पण त्यातले नाही का 2 वांगे खराबच निघले, तर मी फक्त 3च वांग्याचं भरीत केलं. आता भरीत करायला घेतलं होतं, रेसिपी शूट करायला घेतली होती, पण थोडं कमी बनलं पण छान बनलं. तर मी 3च वांग्याचं भरीत तुम्हाला बनवून दाखवते. वांग्याच्या वरचे छिलके काढून हाताने वांगं हलकं मॅश करून घेतलं आणि भरीत बनवण्यासाठी मस्त तवा, लोखंडाचा तवा गॅसवर ठेवला आणि तव्यावर चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर छान लसणाची फोडणी दिली. लसूण हलका लालसर रंगावर आला की नंतर मग थोडेसे जिरे टाकून घेतले. जिऱ्यात लसणाची छान तेलात फोडणी बसली की लगेचच कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आकाराचा एक बारीकसर कांदा कट करून घातलेला आहे. कांदा छान 2-3 मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचा. तर कांदा परतून झाला की लगेचच आता आपण इथं हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा टाकणार आहोत. 7-8 हिरव्या मिरच्या लसूण घालून मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला भरीत किती तिखट करायचे त्याच्या हिशोबाने इथं हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतील. आता कांद्यासोबत छान ठेचा 1-2 मिनिट तव्यावर परतून घ्यायचा. तर इथं ठेचा वगैरे छान परतून झालेला आहे. तर जे आपण मॅश करून वांगी ठेवलेली होती ती वांगी इथं टाकून घ्यायची आणि छान उलत पुलत करून लो टू मिडियम गॅसवर 4-5 मिनिट भरीत परतून घ्यायचं. जितकं छान भरीत परतून घेता तितकं छान भरीत खायला लागतं. सोबतच 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परत 2-3 मिनिट छान तव्यावर भरीत परतून घ्यायचं. तर मस्त झणझणीत आणि चटपटीत असं भरीत खायला तयार होतं. आणि तुमच्या घरी तुम्ही ह्या पद्धतीने बनवतात का भरीत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे ज्यावेळेस गॅसवर वांगी भाजून भरीत बनवलं जातं त्यावेळेस याच पद्धतीने भरीत बनवलं जातं. पण नॉर्मली ज्यावेळेस आम्ही वांगी चुलीमध्ये भाजून भरीत करतो त्यावेळेस भरताला आम्ही तव्यावर परतून वगैरे घेत नाही आणि डायरेक्ट वांगे मॅश केल्यानंतर वरतून तिखट मीठ आणि शेंगदाण्याची चटणी किंवा ठेचा घालून मिक्स करतो आणि थोडंसं तेल टाकतो आणि तसंच भरीत खातो. ते चुलीतलं भरीत असतं म्हणून तसं भरीत खायला टेस्टी लागतं. पण ज्यावेळेस तुम्ही गॅसवर वांगी भाजून भरीत बनवता त्यावेळेस याच पद्धतीने भरीत परतून बनवून घेतलं ना तर भारी लागतं. तर हे भरीत मी ज्वारीच्या भाकरीसोबत खायला बनवलं होतं. तर तुम्हाला आमच्या घरची भरताची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.